नमस्ते मित्रांनो, जय सेवागिरी महाराज. मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्या प्रेक्षकांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत पुसेगाव येथे. मित्रांनो, या ठिकाणी उद्या दिनांक 27 डिसेंबर रोजी हिंदुस्थानातलं पहिलं मानाचं भव्यदिव्य मैदान संपन्न होतं आहे. या मैदानाची तयारी कुठपर्यंत आली आहे आणि या मैदानामध्ये कोणकोणती बैलं आलेली आहेत, पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. चला तर मग. दादा नमस्ते.
नमस्कार.
आपलं नाव?
प्रेम प्रकाश साबळे.
पूर्ण नाव?
प्रेम प्रकाश साबळे.
साबळे. गाव कोणतं?
गंगापूर.
हा, गंगापूर, छत्रपती संभाजीनगर.
गंगापूर. भेंडाळा, छत्रपती संभाजीनगर.
इकडं पहिल्यांदा आलाय का?
हा.
बरं, काय नाव आहे आपल्या बैलाचं?
अग्नी 8080.
अग्नी 8080 आलाय बघा मित्रांनो. तिकडं कशात पळतो हा?
घोड्या बैलात पळतो, बैला बैलात पळतो.
बैला बैलात पळतो. आणि छकडीला आता पहिल्यांदाच आणला का इकडं? तीन फेऱ्याच्या मैदानाला.
हा, इकडं पहिले तीन फेऱ्याचे मैदानात तिकडं बी पळालो.
तिकडं पण पळाला का तीन फेऱ्याच्या?
हा,
कुठल्या मैदानात पळा?
सातारा रिंगीत पहिल्यांदा आणलं.
गंधेलीच्या मैदानात पळाला.
गंदेलीच्या का? बरं बरं, आता मध्ये झालं होतं.
सलबतपूर. हा, परत आपले सुसऱ्याच्या मैदानात पळाला.
बरं, सुसऱ्याचं. बरं, किती वेळ किती नंबर पटकावला काय?
बैलच भारी लागत नाही आम्हाला असे फेऱ्याला.
हो, बरं बरं. आणि दुसरा विषय, हे आज आलाय तुम्ही, आज तारीख आहे 26, तर किती तारखेला निघाला होता आणि कधी निघाला होता?
आम्ही 25ला निघालो होतो रात्री.
25ला रात्री, म्हणजे कालच निघाला होता.
हा हा, काल निघालो.
काल किती वाजता निघाला होता?
काल 8, 8:30 वाजता निघालो.
रात्री.
हा, सकाळी 6:30 वाजता.
किती वाजता पोचला इथं? 6:30 वाजता आल्यात बघा मित्रांनो. हे कोण पायरा कोण आहे अग्नी 80-80चा?
पायरा इतारलाची तुर्या.
तुर्या. कुठला आहे पण गाव?
सातारा.
सातारा भागातलं ते. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. आणि विशेष म्हणजे कुठल्या खांदी पळतो हा?
दोन्ही खांदी पीठ, चारी खांदी.
चौसा आहे काय?
हां.
चौसा आहे, चारी खांदी पीठ आहे. चला शुभेच्छा, एवढ्या लांब आलाय तुम्ही.
धन्यवाद.
नमस्ते.
नमस्ते.
नाव काय आपलं दादा?
राहुल माधव केंद्रे.
केंद्रे. गाव कुठलं?
कानफोडी, तालुका मंठा, जिल्हा जालना.
कानफोडी, तालुका बऱ्याच लांब आलाय.
मंठा, जिल्हा जालना. हो.
कधी निघाला होता तुम्ही?
रात्री काल निघालो होतो दुपारून 3-4 वाजता.
इथं किती वाजता पोहोचला?
सकाळी 4-4:30 वाजता आलो.
बरं बरं. आणि ह्या भागात पहिल्यांदाच आला का?
हो, पहिल्यांदाच.
बरं बरं. आणि कोणती बैल आणलीत तुम्ही?
हे मथुर आहे आदत.
मथुर आहे आदत. आणि पुढं ओम आहे.
आणि तो ओम आहे. हां.
सातारा छकडीमध्ये पहिल्यांदाच पाळणार आहेत का?
हो, पहिल्यांदाच.
तीन फेऱ्याच्या ह्याच्यात?
तीन फेरे. नाही, तिकडं मैदान खेळले आम्ही.
तिकडं कशात खेळ? हां.
हां, 2-3 वेळेस गाडी फायनल राहिली, पहिला दुसरा नंबर केला.
बरं बरं. कोण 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 राहिलेलं आहे फायनल ह्यातलं?
हे घरची गाडी एकदा एक नंबर केला घरच्या गाडीनं.
घरच्या गाडीनेच एक नंबर.
आणि दुसरे फेरे होते तर याचा दुसरा झालता, त्याचा तिसरा झालता.
बरं बरं. आता कोण पाळणार आहे?
ही घरचीच गाडी पळणार आहे.
मथुर घरचीच गाडी पाळणार आहे.
हां.
टोकन नोंदवलं का?
हो.
बरं बरं. आणि बरंच तुम्ही साराजमा घेऊन आलाय.
हो.
चारा पण घेऊन आलाय ओला.
हो.
हां. आणि पाणी तापवता. पाणी कशासाठी आता?
आता हे बैल धुण्यासाठी.
बैल धुण्यासाठी. बरं बरं.
हां.
बऱ्याच लांब ना आलाय. मथुर कुठल्या खांदी पळतो?
मथुर डाव्या खांदीला.
डाव्या खांदीला फिक्स.
हां, तसा दोन्ही खांदी पळतो तो.
बरं
हां, दोन्ही बैल दोन्ही खांदी पळते.
बरं. आणि पलीकडचं त्याचं नाव ओमे.
ओम.
ओम ओम ओम्या कुठल्या खांदी पळतो?
ओम्या पण दोन्ही खांदी पळतो, पण मथुरसोबत उजव्या खांदीला टाकायचं त्याला.
हां, उजव्या खांदी टाकला. बरं बरं. बऱ्याच लांब ना आलाय.
हां.
कसं आहे मैदान, तयारी कशी सुरू आहे?
मैदान एक नंबर आहे मैदान.
एक नंबर मैदान आहे.
हां.
बरं चला शुभेच्छा, बऱ्याच लांब ना आलाय तुम्ही.
धन्यवाद.
नमस्कार.
आपलं नाव काय दादा?
माझं नाव जयलाल राजपूत.
राजपूत. बरं. आणि गाव कोणतं?
हो. गाव आमचं संभाजीनगर आहे.
छत्रपती संभाजीनगरवरनं.
संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर.
बरं. आणि कोणती बैल आणलीत?
आमचा चित्रे आहे आणि हा विघ्नहर्ता.
मित्रांनो हा चित्रे आहे छत्रपती संभाजीनगरचा. लासूरचा ना तुम्ही?
लासूर फुलशेवरा म्हणून गाव आहे.
बरं, लासूर फुलशेवरा. आणि ह्याचं नाव काय?
याचं विघ्नहर्ता.
विघ्नहर्ता. तो पण छत्रपती संभाजीनगरचा आहे.
हो, दोन्ही.
बरं, कसे पैरे केलेत काय?
ह्या आमची घरचीच गाडी पळते आता ही.
बरं बरं.
हां.
विघ्नहर्ता कुठल्या खांदी ठाम आहे?
विघ्नहर्ता दोन्ही बैल दोन्ही खांदी आम्ही.
दोन्ही खांदी. हां बरं बरं. किती वाजता निघाला होता छत्रपती संभाजीनगरवरनं?
संध्याकाळी निघलो होता आम्ही 10 वाजता, 9-10 वाजता निघलो होतो.
बरं बरं. सातारा छकडीमध्ये पहिल्यांदाच पळताय का इकडे?
नाही नाही, बरोबर 2-3 वेळेस पळवलेलं आहे.
बरं. कुठल्या कुठल्या मैदानात पळाला होता तुम्ही?
आता आम्ही आमच्या भागात नाही, तिकडं दोन भागात केलं ते तिकडं काय.
तीन फेऱ्याच्या मैदानाला कुठे?
हो, तीन राक्षस भवनला झालता आहे.
हां,
शिरसू पडला होता परत.
शिरसू पडला होता. बरं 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 बरं
हां. आणि आता आमच्याकडं सलबतपूरला झालता, तिथं पण हीच अख्खी गाडी पळवली ते.
बरं बरं. एवढ्या लांब आलाय, हिंदकेसरी पुसेगावचं मैदान आहे. कसं आहे मैदान बघितलं, तयारी कशी?
नाही, इथं आम्हाला नवीन नाही हा मैदान, पहिल्यांदा म्हणजे 1-2 वेळेस आलेलो आहे आम्ही.
मागच्या वर्षी पण पुसेगाव सहभागी झालता, त्यावेळेस कुठली बैलं पळवली होती?
हो हो, सहभागी होतो आम्ही. त्यावेळेस हा होते विघ्नहर्ता, हा नव्हता आमच्याकडे.
हां, विघ्नहर्ता. त्याच्या जोडीला कोण होता त्यावेळेस?
भुंगा होता, भुंगा.
भुंगा होता. बरं बरं.
हो.
आणि आता मित्रांनो विघ्नहर्ता आणि ह्याचं नाव म्हणाला तुम्ही?
तो विघ्नहर्ता आहे आणि हा चित्र्या.
विघ्नहर्ता. चित्रे आहे.
हा,
बरं बरं. चित्र्या पहिल्यांदा आलाय म्हणायचं?
चित्र्या इथं पुसेगावला पहिल्यांदा.
पुसेगावला पहिल्यांदा आलाय. बरं बरं.
हो बरोबर.
अजून बाकी काय म्हणतात दादा?
बाकी काय आता बघू काय नशिबानुसार.
काय शेती वगैरे किती?
शेती वगैरे काय थोडी थोडी, आम्हाला जास्त नाही शेती.
बरं, काय उत्पन्न घेता शेतीमध्ये?
आमच्याकडे मका, कापूस.
बरं, आता काय कापूस आहे काय?
हा, कापूस आणि मका.
बरं बरं. काय कुठपर्यंत आले? कापसाचं पीक कसं झाले रानात तयार?
कापसाचा आटपला आता आमचं.
आटपलं? मग तोडा पण झाला आहे.
हा, संपला आता. हो.
ऊन चांगलं दिसते कडक तिकडं आज.
हा, कडक म्हणजे काय, या दिवसात सगळं संपून जातं.
बरं, संपून जातं. मग आता काय करणार?
आता त्याच्यात आम्ही ज्वारी आणि गहू केलेला आहे.
बरं, ज्वारी आणि गहू केलेला आहे. गारठा पडला का नाही तिकडं अजून?
गारठा भरपूर आहे, पण आता 2-3 दिवसापासून नाही.
बरं बरं बरं. आणि दुसरा विषय म्हणजे पुसेगावच्या मैदानाविषयी काय सांगाल? मागच्या वर्षी तुम्ही झाला होता, मागच्या वर्षी पब्लिक वगैरे कसं होतं?
नाही, इथं तर मैदान हिंदकेसरी मैदान आहे, त्याबद्दल काही विशेष नाही इथं.
हां, विषय बरं, चालते.
हां.
हे मित्रांनो, हे पाहू शकता, इकडं हिंद केसरी लखन बांधलाय, मस्तपैकी झाडाखाली तंबू केलाय लखनसाठी. लखन आहे बघा. हा सगळ्यात पहिल्यांदा मैदानामध्ये आला होता तुम्ही. हा लवकर कधी आलाय? कालच आला ना?
चालू चालू.
बाकी काय, कधी आला गावावरून?
काय बस निवांत. गावावरून आम्ही कोरेगावच्या मैदानाला आलो तिकडे.
कोरेगावच्या मैदानाला आला होता. बरं बरं. बाकी काय काय म्हणता बाकी अजून?
बाकी काहीच नाही आता, बस आम्हाला ह्या मैदानाची आतुरता होती,
बरं बरं. काय लखन
तर आलेलो आम्ही.
कसं काय पायरा वगैरे कसं काय झालाय?
पैरा वगैरे झाला चांगला आहे.
चांगला आहे ना?
हो.
तंबू पण छान केलाय त्याला.
हो, मग थंडीचं नाही का?
थंडी गारटा आहे ना?
हो. हा, भरपूर गारठा होता.
बरं, आता काय आंघोळ घालताय का त्याला?
हो, आंघोळ करायची.
बरं बरं, आंघोळ घालून. मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आला होता लखन मैदानामध्ये, हिंदकेसरी लखन आहे. आणि बाकी कसं काय मग अजून नियोजन?
नियोजन आता हे मैदान केल्याच्या नंतर पुढचं मैदान,
कुठल्या मैदानात पुढच्या आता?
पुढच्या मैदानाला आता बघू आता 1 तारखेला.
1 तारखेच्या.
हो,
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्ते.
आपलं नाव?
बबन देवदास राठोड, राहणार गाडीवाट, छत्रपती संभाजीनगर.
कुठलं गाव? गाडेवाट का?
हां, गाडीवाट.
गाडेवाड.
हां,
बरं बरं बरं. कुठले विधानसभा मतदारसंघ?
नाही, जालना.
जालनाचा का? बरं बरं.
हां, ते आता आमदार आपला बापू, विलास बापू.
आमदार कोण आहे आता विद्यमान? विलास बापू आहे. बरं बरं. हा आता एवढं लांब आला आहे, कोणकोणती बैलं घेऊन आलाय?
आता हा वरदान आहे, हा बिबट्या आहे.
हां, बिबट्या मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरचा गाडेवाट आणि हा वरदान आहे.
हां, वरदान.
पहिल्यांदाच आला का ह्या भागामध्ये दादा?
हां,
बरं बरं. काय मैदान पाहिलं, कसं वाटतंय मैदान?
नाही नाही, मैदान छान आहे.
मैदान छान तयार केलं ना?
हां हां, चांगलं आहे.
बिबट्या कुठल्या खांदी पळतो?
हां, डाव्या धुरी पडते दोन्ही.
डाव्या धुरी दोन्ही पण.
हां, हा पण डाव्या धुरी.
बरोबर. कसे पैरे आहेत?
तर फेरी म्हटलं तर यांच्यामध्ये
नाही नाही, पैरे पैरे कसे आहेत? कोण पळणार आहे कोणाबरोबर?
आता मुंबईच्या बैलीवर हां, दोन्ही दोन, दोन्हीला दोन लावलेले.
दोन्ही पण. बिबट्याला बरोबर दुसरा पायरा आहे, दोन्हीला मुंबईचेच पैरे आहेत.
हां हां,
बरं बरं. बाकी काय सांगाल तीन फेऱ्याच्या मैदानाविषयी, सातारा छकडीविषयी काय सांगाल?
तर यांच्याविषयी काय सांगाल, चांगलं आहे व संपूर्ण, काही विषयच नाही.
संपूर्ण तीन फेऱ्यात कुठं कुठं पळालाय तुम्ही?
आम्ही पहिली वेळेसच आलेलो आहे त्या.
पहिलेच वेळ का इकडं?
हां, आम्ही सेकंडमध्ये चालतो तिकडे जास्त.
सेकंदमध्ये काय अंतर टाकतो बिबट्या?
हा बिबट्या अंतर टाकतोय, पहिला दुसरा तिसरा घेतो आहे.
पहिला दुसरा पण काय किती किती फुटाला किती मिळेल सेकंदात?
हां, आता आमच्याकडे ना 270ची पाटी असती, 280ची असती.
270ला किती मारतो?
हा, 270ला वरदानने मारलं त्या दिवशी 6 सेकंड 35 पॉईंट केले होते.
बरं, आणि हा बिबटे पहिलंच मैदान आहे.
आणि याला पहिलाच मैदान आहे.
बरं, आता इथं ही आहे फाटी इथं, फाटी अंतरावरती.
हां, इथं पाटी. हां हां, नोंदवलं ना शेटने.
बरं बरं, पावते वगैरे सगळ्या नोंदवले का? बरं बरं, आणि हे सगळं साराजमा बरोबरच घेऊन येत आहे का? आता गरम पाणी कशासाठी?
हे बैलच व्हायनासाठी.
बैल धुण्यासाठी. बरं बरं, आणि कधी निघाला होता तुम्ही?
हां, आम्ही काल 2:30 वाजता निघालो.
2:30 वाजता दुपारी.
हां, तर रात्री इथं गावामध्ये.
बरं बरं, आणि किती वाजता पोचला इथं? बरं. काय शेतकरी का काय व्यवसाय करता गावाकडे?
नाही नाही, व्यवसाय शेतकरीच.
शेतकरीच. काय आता शेतामध्ये?
हां, आता शेतामध्ये काही कांदे आहेत, परत आपलं गहू पेरलेलं आहे.
कांदा किती दिवस झाला केला?
कांद्याला झाले 15-20 दिवस लावले.
बरं बरं, आणि गहू पेरलाय?
हा, जिवारी.
ज्वारी आहे. ज्वारी आता काय किती झाली ज्वारी?
जिवारी आता अजून बाकी आहे ना, महिनाभर लागेल, महिना दीड महिना.
बरं बरं, महिनाभर. कणसं निसावली का?
हां, निसवले.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद, धन्यवाद.